डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस स्वागत आहे तुमचं लर्न इंग्लिश थ्रू मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मला भूक लागली आहे आय ॲम हंग्री मला तहान लागली आहे आय ॲम थर्स्टी मी थकलो आहे आय ॲम टायर्ड मला झोप येते आय ॲम फिलिंग स्लीपी मला वेळ नाही आय डोंट हॅव टाईम तुझं नाव काय आहे वॉट इज युअर नेम मी लवकर उठतो आय वेकअप अर्ली तू कुठे चाललास फिअर आर यू गोईंग थांब मी येतो वेट आय एम कमिंग मला एक कप चहा हवा आहे आय ऑंट अ कप ऑफ टी मला मदत हवी आहे आय नीड हेल्प हे, हे माझं काम नाही दिस इज नॉट माय वर्क मी घरी आहे आय एम ऐट होम मी बाहेर जात आहे आय एम गोइंग आऊट मी तयार आहे आय ॲम रेडी मन लावून काम कर वर्क विथ फोकस स्वप्न पहा आणि काम करा ड्रीम अँड वर्क तुमचं मन शांत ठेवा कीप युअर माइंड काम दुसऱ्यांचं ऐका लिसन टू ऑदर्स जास्त विचार करू नको डोंट ओवर थिंक डोंट ओवर थिंक संधी द्या गिव अ चान्स गिव अ चान्स कधीही उशीर झाला नाही इट्स नेवर टू लेट शिकत रहा कीप लर्निंग पुन्हा भेटूया सी यू अगेन मी तयार आहे आय ॲम रेडी काय चाललं आहे व्हॉट्स गोइंग ऑन हे खूप महत्त्वाचं आहे धीस इज व्हेरी इम्पॉर्टंट तुला हे माहीत पाहिजे यू शूड नो दिस तू माझ्यासोबत आहेस यू आर विथ मी हे <coughs> hey, माझ्यासाठी नाही दिस इज नॉट फॉर मी तुला वेळ आहे का डू यू हॅव टाईम आपण सुरुवात करूया लेट्स स्टार्ट लेट्स स्टार्ट थांब विचार करू वेट लेट्स थिंक हे सोपं आहे दिस इज इझी हे कठीण आहे दिस इज डिफिकल्ट अभ्यास करत रहा, कीप स्टडिंग घरी लवकर जा गो होम अर्ली वेळ वाया घालवू नको डोंट वेस्ट टाईम लक्ष दे पे अटेन्शन स्वतःवर विश्वास ठेव बिलीव्ह सेल्फ वेळेवर ये बी ऑन टाईम सर्व ठीक आहे एव्हरीथिंग इज फाईन काहीच समजत नाही नथिंग मेक्स सेन्स चालेल का विलीट वर्क मला वाटतं तसं नाही मला वाटतं तसं नाही आय डोंट थिंक सो मी प्रयत्न करतो आय विल ट्राय तो खोटं बोलतो ही टेल्स लाईज ती खरं बोलते शी स्पीक्स द ट्रूथ मी शपथ घेतो आय स्वेअर तुला पाहून आनंद झाला ग्लॅड टू सी यू किती वेळ लागेल हाऊ लाँग विल इट टेक मला तुझ्यावर विश्वास आहे आय ट्रस्ट यू माझी चुकी होती इट वॉज माय मिस्टेक परवा भेटूया लेट्स मीट द डे आफ्टर टुमॉरो उद्या वेळ आहे का आर यू फ्री टुमारो हे बरोबर आहे दिस इज राईट हे माझं आहे दिस इज माइन मी तुझ्यावर रागावलो आय गॉट अँग्री ॲट यू मी माफी मागतो आय अपोलोगाईज काही हरकत नाही नो प्रॉब्लेम हे छान आहे दिस इज नाईस मला आवडलं आय लाईक इट मला त्रास होतोय आय एम फिलिंग अनकम्फर्टेबल मी व्यस्त आहे आय ॲम बिझी मला वेळ मिळाला आय गॉट टाईम मी तुला फोन करतो आय विल कॉल यू तुझा फोन आला होता यू हॅड कॉल मी मेसेज पाठवला आय सेंट अ मेसेज काही विशेष नाही नथिंग स्पेशल थांब वेट अ बीट हे चुकीचं आहे दिस इज रॉंग नीट बोल स्पीक प्रॉपरली शांत हो डाउन, काम डाऊन मला समजत नाही आय डोंट अंडरस्टँड पुन्हा सांग से इट अगेन हळू बोल स्पीक स्लोली माझ्याशी बोल टॉक टू मी मी तुला विसरलो आय फॉरवर्ट यू मला आठवत नाही आय डोंट रिमेंबर मला माहीत नाही आय डोंट नो मला खात्री नाही आय एम नॉट शुअर तुला काय वाटतं व्हॉट डू यू थिंक मी असं म्हणलो नाही आय डिडंट से दॅट घाई करू नको डोंट हरी मी लिखित है एम राइटिंग वीडियो आवड़स वीडियोलाइक शेयर कमेंट अँड सबस्क्राईब करा